जय श्रीराम. भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुती वनारी अंजनीसूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीननाथा हरीरूपा सुंदरा जगदांतरा पाताळदेवताहंता भव्यसिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरार्थना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईले नेणो आवळे दंतपंगती नेत्रांगी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिकांसोटी घंटा किणकिण नगारा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपलांग पाहता मोठे महाविद्युर्तले परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळणा कैसी मेरु मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छ करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्त्रोत पाठे करोनिया भूतप्रेत समंधाधी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकुळागुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसन मारुतिस्तोत्रं संपूर्णम्. जय Shri Ram. Today is Hanuman Jayanti. So this prayer is for Lord Hanuman and we can recite it daily. Hanuman ji ki jai. Jai.